उदगीर ग्रामीण पोलीस आणि उदगीर राज्य उत्पादन शुल्क विभागाने दहा जुलै रोजी बुधवारी पहाटे धडाकेबाज कारवाई करत दहा लाख रुपयांची अवैध दारू जप्त केली आहे. थोडक्यात माहिती अशी की बोलेरो पिकअप टेम्पोमधून गोवा राज्य निर्मित विदेशी दारू नांदेडकडे जात असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. गुप्त माहितीच्या आधारे बोलेरो पिकअप टेम्पोवर पाळत ठेवून नांदेड नाका उदगीर येथे अवैध दारूचा वाहतूक करणारा बोलेरो टेम्पो उदगीर ग्रामीण आणि उदगीर राज्य उत्पादन शुल्क विभागाने ताब्यात घेतला असता निळ्या रंगाच्या पोत्यामध्ये भरलेल्या गोवा राज्यात निर्मिती एकशे पन्नास विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. तीन लाखांचा पिकअप टेम्पो आणि सात लाखांची दारू असा एकूण दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, उदगीर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक रमेश चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी नाना शिंदे, राम बनसोडे, चेवले, राज्य उत्पादन शुल्कचे केंद्रे पवार यांनी सापळा रचून कारवाई केली.
गोपनीय खबरीने माहिती दिली की देवणीवरून पोलीस स्टेशन उदगीर हद्दीतून अहमदपूर येथे विदेशी दारू जाणार आहे, अशा गोपनीय माहितीवरून उदगीरचे एक्साईजचे पी आय श्री चाटे साहेब यांच्याशी संपर्क करून संयुक्तिकरित्या दोघांनी सदरची कारवाई करण्याचे नियोजन केले. त्यामध्ये गाडीच्या पाठीमागं एक्साईजची सर्व टीम पी आयसह देवणीहून पाठीमागे लागली आणि गाडी जेव्हा उदगीरच्या हद्दीमध्ये जेव्हा आली तर रात्रगस्तीसाठी असणारी गाडी यांना तात्काळ नांदेड नाका येथे पाठवले. आमच्या उदगीर ग्रामीणची पीटर मोबाईल, ज्यावर नामदेव चेवले डी बीचे कर्मचारी आहे, त्यांची ड्युटी होती आणि ड्रायव्हर लोखंडे यांनी सदरची गाडी अडवली. ती गाडी अडवल्याच्या नंतर आतमध्ये पाहणी केली असता शेतकऱ्यांना ठिबक योजनेचे काळे पाईप त्या गाडीमध्ये होते. त्याच उचलून पाहिले असता त्या आतमध्ये जवळपास विदेशी दारूचे एकशे पन्नास बॉक्स, एका बॉक्समध्ये बारा बाटल्या अशा एकूण अठराशे बॉटल, किंमत अंदाजे सहा लाख तीस हजार रुपये. एक पिकअप वाहन त्याची किंमत अंदाजे साडेतीन लाख रुपये, निळ्या एक निळ्या रंगाची कंपनीचा मोबाईल आणि अकरा हजार रुपयाचे ठिबक सिंचनचे पाईप असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये एक हजार रुपयाचा मुद्देमाल जागीच जप्त करून संयुक्तिकरित्या पी आय चाटेसाहेब व आम्ही व आमचा स्टाफ संयुक्त कारवाई केलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या आमच्या ताब्यामध्ये तीन आरोपी असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अधिक चौकशी करून यांच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.
गाव माझा न्यूजकरिता सुधाकर नाईक, उदगीर, लातूर.